काय म्हणता फिटनेस लवर, आज आहे वर्कआउटचा अठरावा दिवस. चला आजच्या वर्कआउटला सुरुवात करूया. आज मारले पाच किलोमीटर. Long रनिंग केल्यामुळे Stamina वाढतो हे खरं आहे. रनिंग झाल्यानंतर वर्कआउट केला. चला तर बघूया. ह्या एक्सरसाइजला काय म्हणतात माहीत नाही, पण ही एक्सरसाइज पाऊल हलकं करण्यासाठी किंवा लाँग स्टेपसाठी महत्त्वाची आहे. हा वर्कआउट झाल्यानंतर ॲब्सचा वर्कआउट केला. जर तुमच्या पोटात दुखत असेल तर ही एक्सरसाइज तुम्ही करू शकता. त्यानंतर केलं मेडिटेशन.
भावा, इथं फक्त रिझल्टच बघत्यात, मेहनत कोण बघत नाही. हम्म.
कसं आहे आजचं वातावरण? टॉप. चला उद्या भेटू. म्याव.